महाराष्ट्रामध्ये कल्याणमध्ये सर्वात कमी मतदानाची आकडेवारी आता 3 वाजेपर्यंतची समोर येते आहे. खरं तर शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र तिथेच आता सर्वात कमी मतदान झालंय. ठाण्यामध्ये 36.07% इतकं मतदान झालंय. 1.5 तासामध्ये मतदानाचा टक्का आता कशा पद्धतीनं वाढवता येईल यावरती लक्ष केंद्रित केलं जात आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, कल्याणमध्ये सर्वात कमी मतदान आणि ठाण्याची जर आकडेवारी बघितली तर 36.07% इतकंच मतदान, अवघा 1.5 तास उरलाय.
नक्कीच यामिनी, मतदानासाठी अवघे 1.5 तास उरलेले आहेत. मात्र जर आपण मताची जर टक्केवारी पाहिली तर ठाण्यामध्ये सकाळी 7 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत फक्त 36.7% एवढंच मतदान जे आहे ते झालेलं आहे. तर कल्याणमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. त्याचं कारण म्हणजे जर आपण सकाळपासून जर ठाणे लोकसभा मतदारसंघात जर पाहिलं तर अनेक ठिकाणी मशीनचे तक्रारी आल्या होत्या. अनेक ठिकाणी मशिनी ज्या मशिनी आहेत त्या स्लो चालण्याचं कारण जे आहे ते समोर आलेलं आहे. मतांच्या यादींचा घोळ जो आहे तो समोर आलेला आहे. तर कल्याण लोकसभा मतदारसंघातला जर मोठा मतदारसंघावर जर पाहिला तर मुंब्रा हा मतदारसंघ जो आहे तो मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी सकाळपासूनच मतदाराच्या रांगा ज्या आहेत त्या मोठमोठ्या आपल्याला पाहायला मिळतात. अवघे दीड तास जरी उरले असले तरी तासन तास मतदार जे आहेत ते रांगेमध्ये सुद्धा उभे असलेले पाहायला मिळत आहेत. कारण मतदान प्रशासनाकडनं किंवा निवडणूक आयोगाकडनं ज्या काही निवडणुका यंत्रणा ज्या आहेत त्या सज्ज असल्याचं जे सांगण्यात आलं होतं ते मात्र त्यांचा ढिसाळ कारभार जो आहे तो पाहायला मिळतोय. कारण मतदानाच्या मशिनी ज्या आहेत तो अत्यंत स्लो आहेत. त्यामुळे विरोधक देखील या संपूर्ण प्रकरणावरती जे आहेत टीका करताना पाहायला मिळत आहेत. निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह निर्माण करताना आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत आहे. त्यामुळे येत्या ह्या 1.5 तासामध्ये कल्याण असेल किंवा ठाणे लोकसभा मतदारसंघ असेल, या 1.5 तासामध्ये किती टक्क्यांनी मतदान वाढवता येईल, हे किती वाढतंय हे पाहणं तितकंच पाहणं गरजेचं राहणार आहे.
ठीक आहे निकेश, अगदी
यामिनी.
अगदी निकेश, तुम्ही असे सोबत राहा. आपल्यासोबत किरण ताजणे सुद्धा जोडले गेलेले आहेत. नाशिक, धुळे, दिंडोरी याविषयीची अपडेट्स ते देत आहेत. किरण,
यामिनी, 2019ची जर तुलना केली तर जवळपास 65% इतकं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झालं होतं. ते यावेळेला जर बघितलं तर साधारणपणे 45% इतके पोहोचलेलं आहे साधारणपणे 3 वाजेपर्यंत. त्यामुळे एकूण आता जवळपास 1.5 तास शिल्लक राहिलेला आहे आणि 1.5 तासाचं झालेलं जे मतदान आहे याची सरासरी जर बघितली तर साधारणपणे 65% पर्यंतचा आकडा जो आहे तो गाठू शकता अशी स्थिती वर्तवली जाते. दुसऱ्या बाजूला नाशिक लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये 59% इतकं मतदान 2019ला झालं होतं, ते आता सध्याच्या घडीला 39% इतकं बघायला मिळते, म्हणजे जवळपास 40% हे मतदान झालेलं आहे. त्यामुळे मोठा हा फरक नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळतोय. काही तास शिल्लक राहिलेले आहे आणि त्यामध्ये मोठं हे जे काय आकडेवारी आहे ते वाढवण्याचं जे आव्हान आहे ते या ठिकाणी प्रशासनासमोर आहे. एकूणच हा मतदानाचा जो टक्का आहे तो वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात आले. मात्र निवडणूक आयोगाकडनं जर बघितलं तर जे मतदार आहेत त्यांच्यासाठीची जी काळजी घ्यायला पाहिजे ती काळजी मात्र या ठिकाणी दिसून येत नाहीये. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा उन्हाच्या तडाख्यामध्ये जे मतदार येत आहेत त्यांना उन्हामध्ये रांगेत उभं राहावं लागतंय, अशी सर्व ही परिस्थिती आहे.
बरोबर.
काही मतदारांच्या तर इतक्या गंभीर अडचणी आहेत की त्यांचं मतदान या आधीच झालेलं आहे, त्यांना मतदान करण्याचा हक्क देखील बजावता आलेला नाहीये. अनेक मतदारांना त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचं मतदार यादीमध्येच नाव नाहीये अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हा मोठा फटका या मतदानाच्या टक्केवारीवर बसतोय अशी एकूण परिस्थिती आपल्याला नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळते. यामिनी.
अगदी. तर किरण आपल्याला नाशिक, दिंडोरी, धुळे याविषयीचे अपडेट्स पोहोचवत होते आणि ठाण्यामधून निकेश शार्दूल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत होते. तुमच्या दोघांचेही धन्यवाद.